नमस्कार मी आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील कोहळी टोला गावातील ग्रामविकास पूर्व माध्यमिक सेमी इंग्रजी शाळेत कार्यरत असलेल्या एका शिक्षकाने विद्यार्थिनीशी वारंवार अश्लील चाळी केल्याची संतापजनक घटना उघडकीस येताच पोलिसांनी आरोपी शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करीत अटक केली असता आरोपी शिक्षकांची रवानगी भंडारा जिल्हा मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली आहे चालक आणि मुख्याध्यापकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय डुगीपार पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्रेपन्न वर्षीय आरोपी शिक्षक शामराव देशमुख राहणार कोहमारा यांच्यावर भारतीय दंड कलम पंच्याहत्तर एकशे एक्क्याऐंशी बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा पोक्सो तसेच बाल न्याय अधिनियम पंचाहत्तर नुसार गुन्हा दाखल करण्यात आला तर सदर शिक्षकाने वर्ष दोन हजार तेवीस पासून दोन हजार पंचवीस या कालावधीत शाळेतील विद्यार्थिनी सोबत अश्लील वर्तन केल्याचे निष्पन्न झाले या प्रकरणाची तक्रार चाइल्डलाइन क्रमांक एक शून्य नऊ आठवर करण्यात आली होती त्यानंतर बाल न्यायमंडळांनी जिल्हा बाल संरक्षण अधिकाऱ्यांनी तपास सुरू केला चौकशीत आरोपीचे कृत्य स्पष्ट झाल्याने अठरा जुलैला डुगीपार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली तर एकवीस जुलै रोजी आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयीन कोठडीत सुनावण्यात आली आहे तर शाळेतील मुख्याध्यापक सुरेश झोडे आणि संस्थाचालक रामकुमार कुमार गजभिये यांना हे प्रकरण माहिती असताना सुद्धा त्यांनी प्रकरण दडकण्याचा प्रयत्न केल्याने त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय या प्रकरणावर डुग्गीपार पोलीस ठाण्याचे पोलिस निरीक्षक गणेश वनारे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना जनतेला आवाहन केले की अशा प्रकारचे गंभीर गुन्हे घडल्यास आणि नागरिकांना माहिती होताच मनात कोणतीही भीती न बाळगता पोलिसांना माहिती द्यावी अशी विनंती पोलिसांनी नागरिकांना केली आहे दिनांक आठ सात पंचवीस रोजी पोलीस स्टेशन डुग्गीपार येथे कुमारी पोजा डोंगरे समुपदेशक चाइल्ड हेल्पलाईन यांच्या फिर्यादीवरून कोळीटोला येथील ग्रामविकास विद्यालय येथे शिक्षकाकडून मुलांवर विद्यार्थ्यांवर लैंगिक अत्याचार संबंधाने गुन्हा नोंद करण्यात आला होता त्यानंतर तात्काळ लगेच दिनांक एकोणीस सात पंचवीस रोजी आरोपी शिक्षक श्यामराव देशमुख याला अटक करण्यात आली होती त्यानंतर या गुन्ह्यात दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यांमुळे वाढ करण्यात आली असून त्यामध्ये दोन आरोपींची वाढ करण्यात आली आहे आरोपीमध्ये शाळेचे मुख्याध्यापक सुरेश झोडे आणि शाळेचे संस्थापक रामकुमार गजबीये या दोन आरोपींची वाढ करण्यात आलेली आहे पुढील तपास माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील साहेब करीत आहेत राजेश कुमार तायवाडे सेव्हन स्टार न्यूज गोंदिया